नमस्कार, इंडिया स्टार न्यूज नाईन मराठी, महाराष्ट्र, औसा. औसा या ठिकाणी एकंदरीत आपण आलेलो आहे. ते ह्या ठिकाणी येण्याचं एकंदरीत कारण असं की देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले असताना या ठिकाणी नागरिकाच्या मात्र समस्या अजूनही कायम असलेल्या या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. औसा नगर परिषद या ठिकाणी भीम आर्मी संघटनेचे कार्यकर्ते काही समस्या नागरिकाच्या घेऊन या ठिकाणी आज तीन दिवस झाले या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. एकंदरीत उपोषणाला बसून तीन दिवस झाले, परंतु ह्या ठिकाणी कुठल्याही अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन ह्या उपोषणकर्त्याची चौकशी केलेली नाही किंवा ह्या जे ह्यांच्या मागण्या समस्या आहेत ह्या जाणून घेत घेतलेल्या ह्या ह्या ठिकाणी दिसून येत आहेत. एकंदरीत काय समस्या आहेत आपण उपोषणकर्ते यांच्याकडून या समस्या संदर्भात आज जाणून घेऊयात. काय नाव आपलं?
मोतीराम कांबळे.
एकंदरीत आज ह्या ठिकाणी या उपोषणाला बसण्याचं नेमकं काय कारण आहे?
आम्ही तीन दिवसांनी उपोषण केले. त्यांना दहा तारखेला दहा दहाला एक अर्ज दिला होता अ, बोगस कामं व्हायलेत म्हणून, आणि त्या अर्जासंदर्भात त्यांनी कसलाही विचार केलेला नाही. आणि मग आमच्या जी मागणी आहे त्या ती पण त्यांना दिले. त्यांनी आले म्हणतात आम्ही तुम्हाला मुदत देत आहोत, त्या मुदतीत आम्ही कंप्लीट करून घेत आहोत. पण आम्ही म्हणलं जे आम्ही मला अगोदर दिलं त्याच्यावर तुम्ही काय कारवाई केली, तर त्याच्यावर त्यांनी निरुत्तर दिले, उत्तरच द्यायला तयार नाही तिथे. मग आता आमच्या अ, तिसरा दिवस आहे. अ, आमच्या उपोषणकर्त्याची तब्येत खालावत चाललेली आहे. छाती दुखायला म्हणते, पोटात दुखायला म्हणते.
ह्या ठिकाणी डॉक्टरचं पथक येऊन आपले उपोषणकर्त्याची तपासणी
अ, काल आलेले आहेत. त्यांनी काल अ, रक्त टेस्ट केलेलं आहे. युरिनलसाठी आज येतो म्हणले होते, का आणखी काय आले नाहीत ते, आतापर्यंत आलेले नाहीत ते.
काय नाव आपलं?
माझं नाव किरण कांबळे.
काय समस्या आहेत नेमकं, का उपोषणाला बसलं?
सर, उपोषणाला आम्ही तीन तीन दिवस झाले भीम आर्मी भीम आर्मीतर्फे उपोषण चालू आहे. या उपोषणामध्ये विविध मागण्या आहेत, शहरातल्या आहेत, खेड्यातल्या आहेत.
नेमकं कोणती मागणी आपण ह्या ठिकाणी मांडत आहात?
मागणी ही आहे की शहरात जे विविध काम होत आहे ते विविध काम योग्य झालेले नाही आहेत. हां, विविध काम झालेले आहेत, मागण्या अनेक आहेत, परंतु या ठिकाणी कडगर गल्ली इथे जो रस्ता झालेला आहे ती व्यवस्थित झाला नाही, ते दुबार करावा यासाठी मागणी आहे. आणि परत नगर परिषद संबंधित अधिकारी यांना सेवेतून बडतर्फ करावे, कारण हे जे काम देण्यात आलेलं आहे त्यांनी या कामाची त्यांनी चौकशी केलेली नाही आणि काम योग्य प्रकारे झालेलं नाही आहे. नंतर सद्यस्थिती औषध बोगस विकास निकृष्ट कामाची चौकशी करण्यात यावी ही आमची मागणी आहे. नंतर सध्या औषध शहरात विना टेंडर आणि विना ऑर्डर नवीन कामाचा नारळ फोडण्याचा सिलसिला चालू आहे. हे टेंडर घेतले जात नाहीत. आणि औशाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी दोन वर्षाखाली औसा तालुक्यातील सर्वांना आश्वासन कर करण्यात आले होते की ते ब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्यात येत आहे येणार आहे, परंतु ते अद्याप पूर्ण करण्यात आले नाही आश्वासन. हेही आमची एक मागणी आहे. अशा विविध मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आलो आहे.
पुढील भूमिका काय राहणार आहे आपली?
पुढील भूमिका आमची ही आहे, जोपर्यंत आमची मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही हे जागा सोडणार नाही. प्रशासनाने काल आले होते, आमच्या उप उपोषणकर्त्याची काल ही चौकशी केली त्यांनी. आरोग्य विभाग काल आलं होतं, परंतु आज आरोग्य विभाग आलेलं नाही. आमचा प्रश्न असा आहे, ते का आज आलतो बोलले होते, आज आले नाहीत, त्यांच्यावरती कोणाचा दबाव दबाव आहे का, आमचा प्रश्न आहे. आणि अद्यापही ते आलेलं नाही आणि कदाचित आज येणारही नाही.
एकंदरीतच आपण आज उपोषण करते सुनील जोगदंड, भीम आर्मी संघटना औसा तालुका सहसंघटक यांनी आज तिसरा दिवस झाला या ठिकाणी उपोषण करतायत. एकंदरीत प्रशासकीय अधिकारी व या ठिकाणी जिम्मेदार अधिकारी या ठिकाणी येऊन कुठल्याही प्रकारची चौकशी किंवा यांच्या मागणीला कुठलीही दखल घेतली जात नाहीत. India star news nine Marathi, Maharashtra, Ausa.